नमस्कार, आज मी तुम्हाला अगदी 10 मिनिटात तयार होणारा Veg Schezwan fried rice, अगदी हेल्दी, कोणताही फूड कलर, कोणतेही सॉस न वापरता बनणारा हा Veg Schezwan fried rice दाखवणार आहे. ऑफिसवरून जरी यायला लेट झाला तरीसुद्धा टेन्शन घ्यायचं नाही. 10 मिनिटात व्हेज शेजवान राईस बनवून रेडी करायचा आणि सर्व करायचा. मुलांना कधीतरी टिफिनलासुद्धा द्यायला हा एक चांगला ऑप्शन आहे. तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. Fried rice बनवण्यासाठी इथे मी सुरती कोलम हा तांदूळ वापरला आहे. ह्या तांदळामुळे आपला राईस एकदम मोकळा होतो. शक्य असेल तर तुम्ही ह्या तांदळाचा वापर करा आणि चुकूनही ज्या तांदळाने भात चिकट होतो असा तांदूळ वापरू नका. आता मी इथे एक फुलपात्र भरून हा तांदूळ घेतला आहे. त्यानंतरनं 1 ते 2 वेळा हा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे. नंतरनं आपल्याला हा तांदूळ एका कुकरमध्ये टाकायचा आहे आणि आता मी एक फुलपात्र भरून तांदूळ घेतला होता, तर त्यासाठी मी पाऊण फुलपात्र पाणी घालणार आहे. म्हणजे आपल्याला जास्त पाणी वापरायचं नाहीये की ज्यामुळे भात आपला चिकट होईल. एका फुलपात्राला पाऊण फुलपात्र किंवा तुम्ही पाहू शकता फक्त तांदूळ बुडेल एवढंच पाणी वापरलं आहे. त्यानंतर आपल्याला ह्यात मीठ वापरायचं नाहीये. डायरेक्ट कुकरला झाकण लावून आपल्याला मीडियम फ्लेमवरती 2 शिट्ट्या होऊन द्यायच्या आहेत. आता इथे 2 शिट्ट्या झाल्या की आपल्याला कुकर थंड होऊन द्यायचा आहे आणि त्यानंतरनं आता मी इथे कुकर उघडला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मोकळा छान असा भात आपला बनून रेडी आहे. हा भात आपल्याला खूपही शिजवायचा नाही आणि कच्चाही ठेवायचा नाही. एक 80 to 90% आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे. आता आपला इथे भात शिजून रेडी आहे. आता आपण पुढची प्रोसेस बघूया. आता इथे मी एक लोखंडाची कढई वापरली आहे आणि त्यामध्ये थोडं तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. त्यानंतर इथे मी 7 ते 8 पाकळ्या लसूण एकदम बारीक चिरून घेतला आहे आणि एक अर्धा इंच आलं बारीक चिरलेलं आहे. चायनीजच्या पदार्थांमध्ये लसणाचा वापर जर जास्त केला तर तो पदार्थ अजून छान होतो. मोठ्या गॅसवरती तेलामध्ये हे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आता हे छान परतलं की त्यामध्ये आपल्याला चौकोनी चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. एक मीडियम आकाराचा कांदा तुम्ही इथे घालू शकता. हे सर्व आपल्याला मोठ्या गॅसवरती छान परतून घ्यायचं आहे. कोणताही चायनीजचा पदार्थ बनवताना शक्यतो तुमच्याकडे जर लोखंडाची कढई असेल तर तुम्ही त्यामध्ये बनवण्याचा प्रयत्न करा. हा पदार्थ छान बनतो. नंतर आता कांदा आपला छान परतला की त्यामध्ये आपण भाज्या घालून घेणार आहोत.
तर आता इथे मी एक अर्धी सिमला मिर्च चौकोनी बारीक कट करून घेतली आहे, थोडंसं गाजर कट करून घेतलं आहे, कोबी थोडा चौकोनी चिरून घेतला आहे, थोडा उभा चिरला आहे आणि कांद्याची पात घेतली आहे. आता ह्या सर्व भाज्या आपण ह्यामध्ये घालून घेणार आहोत आणि भाज्यासुद्धा आपल्याला मोठ्या गॅसवरती छान 1-2 मिनिट परतून घ्यायच्या आहेत. आता ह्या भाज्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. शक्यतो कोबीचा वापर जास्त करा, त्यामुळे हा राईस छान लागतो. आता मी मोठ्या गॅसवरतीच ह्या सर्व भाज्या एक 2 ते 3 मिनिट छान परतून घेतल्या आहेत. आता ह्या भाज्या आपल्याला अगदी चॉकलेटी वगैरे रंगाच्या होईपर्यंत अगदीच परतायच्या नाहीत, अगदी 2 ते 3 मिनिट परतून घ्यायच्या. नंतर त्यामध्ये मी इथे 3 चमचे Schezwan fried rice मसाला टाकला आहे आणि 1 मोठा चमचा किंवा 1 टेबलस्पून शेजवान चटणी घातली आहे. आता हे मसाले आणि चटणी आपण एक अर्धा मिनिट परतून घेणार आहोत. हे जर जळत असेल असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही थोडी गॅसची फ्लेम कमी करून हे छान परतून घेऊ शकता. मसाला आणि शेजवान चटणी सर्व भाज्यांना व्यवस्थित लागली की त्यामध्ये मी थोडंसं तेल घालून घेतलं आहे. मला तेल थोडं कमी वाटलं होतं म्हणून मी तिथे ॲड केलं होतं. आणि आता हे आपण अर्धा ते 1 मिनिट छान परतून घेतलं की आपण शिजवून घेतलेलं ह्यामध्ये राईस घालणार आहोत. आता राईस घालूनसुद्धा आपल्याला हे 1-2 मिनिट छान मोठ्या गॅसवरतीच परतून घ्यायचं आहे. सर्व भाज्या आणि भात एकत्र करून घ्यायचा आणि थोडीशी वाफ येऊन द्यायची किंवा हे सर्व छान परतून घ्यायचं. आणि ह्या जो आपण मसाला वापरला होता शेजवान फ्राईड राईसचा त्यामध्ये ऑलरेडी मीठ असतं, त्यामुळे आपण भात शिजताना सुद्धा मीठ घालायचं नाहीये आणि नंतरनं सुद्धा मीठ घालायचं नाहीये. अगदीच तुम्हाला वाटलं तर तुम्ही ह्या स्टेजला भात थोडं टेस्ट करून बघा आणि मग मिठाचा वापर करा, पण त्या मसाल्यामध्ये भरपूर प्रमाणात मीठ असतं त्यामुळे अजिबात गरज पडत नाही. आणि अगदी आता 5च मिनिटात आपला हा Veg schezwan fried rice बनून तयार आहे. हा Veg schezwan fried rice तुम्ही शेजवान चटणीबरोबर किंवा टोमॅटो केचपबरोबर सर्व्ह करू शकता. तर तुम्हाला आपली आजची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत खा, प्या आणि मस्त रहा. धन्यवाद.